आई, भाऊ अन मामाने तरुणीला मरेपर्यंत मारले, खुनाचा गुन्हा दाखल. कोल्हापुरातील घटनेनं थरकाप. चॅनेलवर नवीन असाल तर NM न्यूजला सबस्क्राईब करा. मुलगीचा 4 महिन्यापूर्वी साखरपुडा केल्यानंतर लग्नास नकार देऊन मित्रासोबत लिव्ह इनमध्येच राहणार असल्याचा निर्णय घेतल्याने संतापलेल्या आई, भाऊ आणि मामाने बेदम मारहाण केल्याने मृत्यू झाल्याची भयंकर घटना कोल्हापूरमध्ये घडली. यानंतर पोलिसांनी तरुणीची आई, भाऊ आणि मामा विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर कोल्हापूरमध्ये एकच थरकाप उडाला. उच्च शिक्षित असलेल्या वैष्णवी लक्ष्मीकांत पवार, वय 24 वर्षे, राहणार केदारलिंग प्लाझा, शनिवार पेठ, कोल्हापूर असे मृत तरुणीचे नाव असून या तरुणीच्या मृत्यूने हळहळ व्यक्त होत आहे. ती एका बँकेमध्ये नोकरीला होती. तिच्या मनमिळाऊ स्वभावामुळे तिच्या मित्रांमध्ये चांगलीच परिचित होती. वैष्णवी कोल्हापूर शहरामधील एका ढोल ताशा पथकाची सदस्य सुद्धा असल्याने तिचा मित्रपरिवार मोठा होता. मात्र तिचा लिव्ह इनचा पर्याय कुटुंबियांना न आवडल्याने बेदम मारहाणीत तिचा मृत्यू झाला. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार पन्हाळा तालुक्यातील देवठाणेमध्ये वैष्णवीला घेऊन जात रात्रभर काठी, गज आणि दोरीने बेदम मारहाण करून आई शुभांगी पवार, भाऊ श्रीधर पवार आणि मामा संतोष अडसूळ या तिघांनी बेदम मारहाण केली. लाकडी दांडके, गज आणि दोरीने तिला मारहाण केली. देवठाणेत अमानुष मारहाण झाल्याने वैष्णवीच्या शरीरावर अनेक ठिकाणी रक्त साकळून रात्रभर ती तळमळत होती. तिच्या हातापायावर गंभीर दुखापत झाली होती. गंभीर अवस्थेमध्ये वैष्णवीला गुरुवारी रुग्णालयात आणले होते. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. पोलिसांकडून आई शुभांगी, लहान भाऊ श्रीधर आणि मामा संतोष या तिघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून दिलेल्या माहितीनुसार पवार कुटुंबियांचा कोल्हापुरात चप्पल विक्रीचा व्यवसाय आहे. शुभांगी पवारचे पती लक्ष्मीकांत पवार यांच्या मृत्यूनंतर त्या व्यवसाय पाहत होत्या. मुलगा श्रीधर हा मदत करत होता. वैष्णवी एका बँकेमध्ये नोकरीला होती. मात्र ती काही दिवसापूर्वी नोकरी सोडून पुण्यामध्ये एका मित्रासोबत राहत असल्याची चर्चा आईच्या कानावर पडली. त्यामुळे विचारणा केल्यानंतर मित्रासोबत लिव्ह इनमध्ये राहणार असल्याची माहिती तिने आईला दिली. मात्र आईला मुलीचा विचार पटत नसल्याने त्यांच्यामध्ये काही महिन्यापूर्वी वाद होत होते.